स्वच्छ भारत अभियान अंतर्गत अमरावती शाळेतील पोटे टाउनशिप मार्गावर असलेल्या एडिफाय इंग्लिश शाळेने महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून मंगळवारी स्वच्छता रॅली काढून अमरावतीकरांना स्वच्छतेचा संदेश दिला. इरविन चौकात एडिफाय शाळेतील विद्यार्थिनींनी राणी लक्ष्मीबाई, सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आदी महापुरुषांच्या वेशभूषात हजर झाले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी स्वच्छता विषयावर पटनाट्य सादर करून सर्वांना स्वच्छ अमरावती, सुंदर अमरावतीचा संदेश दिला. या दरम्यान प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले शहर पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, मनपा पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन बोंद्रे, डॉक्टर मनीष गवई, शाळेचे डायरेक्टर प्राचार्य डॉक्टर जेकब दास यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला हार अर्पण अभिवादन करण्यात आले. पथनाट्य सादर करून समाजात सुंदर संदेश दिल्याबद्दल पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, मनपा अधिकारी डॉक्टर सचिन बोंद्रे सह डॉक्टर मनीष गवई यांनी आपल्या मनोगतातून सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. येथे डीसीपी शिंदे, डॉक्टर बोंद्रे, मनीष गवई यांचे थोडक्यात भाषण लावले. डीसीपी शिंदे, मनपा अधिकारी डॉक्टर बोंद्रेसह शाळेचे डायरेक्टर प्राचार्य डॉक्टर जेकब दास यांच्या हस्ते हिरवी झेंडे दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. एडिफाय शाळेतील शेकडो विद्यार्थिनी अनेक संदेशाचे फलक देत शहराच्या रॅलीच्या दरम्यान स्वच्छतेचा संदेश दिला. महात्मा गांधीच्या स्मारकाला हार अर्पण करून प्राचार्य जेकब दास यांनी डॉक्टर चंदू सोजतिया यांचे रोपटे देऊन सन्मान केला. महात्मा गांधी यांच्या स्मारकाजवळ शिक्षक सह सर्व विद्यार्थ्यांनी स्वच्छता अभियान राबविले. या स्वच्छता अभियाना रॅलीचे नेहरू मैदान येथे समारोप करण्यात आला. समारोपीय कार्यक्रमात वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके यांच्या देखील रोपटे देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेचे ॲडमिन हेड अतुल अंबारे, सांस्कृतिक प्रमुख भारत मोढे, ईशान कापडिया, अंकिता कापडिया, प्रज्ञा जोशी, संगीता गावंडे, ममता दलानी, सोनाली धोटे आदी शिक्षकांनी मोलाचे सहकार्य केले. उत्तम ब्राह्मणवाडे, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.